विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरी.
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ
भगवान की जय.
माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
आदिशक्ती मुक्ता
की जय.
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय.
सद्गुरु चोख
महाराज की जय.
सद्गुरु झेंडूजी महाराज श्री गुरु जगन्नाथ
की जय. महाराज की जय.
श्री गुरु नथुसिंग बाबा
महाराज की जय.
देव वसे चित्ती, देव वसे चित्ते, त्याचे घडावे संगते. ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. हरिजना सवे भेटी, हरिजना सवे भेटी, नहो अंग संग तुटी. ऐसे आवडते मना देवा पुरवावे वासना. तुका म्हणे जिने भले संत संघष्टने, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरणा संतांचिया.
दुसरे चरणा संतांचिया, दुसरे चरणा संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
भावाचे सद्गुरु दास तुका.
बाबाजी सद्गुरुदास तुका, बाबाजी सद्गुरुदास तुका.
अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदांभोज तेजस्फुरद्दिप्रदेशं विधेंद्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. ओम नमो ज्ञानेश्वरा. करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आद्यत्रय जननी देवांचे. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मस्तक माझा पायावरी, या वारकरी संतांच्या पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया. संपाद्य ज्ञानांच विधाय भक्तिं विलोकितो येन समाधिराजः वैराग्यवन्तं सुविचारयुक्तं नमामि जोगं शिरसा गुरुंतं. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
देववसे चित्ते त्याची घडावी संगती, ऐसे आवडते मना देवा पुरवावी वासना. आदर्श मानवी जीवनासाठी एक सर्वोत्तम दिशा असणार आहे. भगवत पूज्यपाद विश्व उद्धारक विश्व कल्याणमूर्ती श्रीमंत श्री तुकोबारायांचा चार चरणाचा जीवनाची सफलता ज्या साधनाने होते त्या साधनाची मागणी करणारा एक महत्वपूर्ण अभंग आज भगवत चिंतनामध्ये आपण घेत आहोत. अखिल कोटी ब्रह्मांड नायक अकारण करुणा वरुणालय अखिल गुणनिधान जगद आधार रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीनाथाच्या असीम कृपेने ज्ञान्यांचे राजे योग्यांची माऊली साधकांचे मायबाप मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, ज्यांचं पावन चरित्र वैराग्याचा मंगलमय कलश आहेत विश्व उद्धारक जगद्गुरु तुकोबाराय, आदिशक्ती मुक्ताबाई, सद्गुरु झेंडूजी महाराज आणि स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज, श्री गुरु जगन्नाथ बाबांच्या कृपाआशीर्वादाने कैलासवासी भगवान रावजी पाटील आणि कैलासवासी गंगा भागीरथी जनाबाई भगवान पाटील यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं मोहितनगर सिद्धी विनायक गणपती मंदिराजवळ संपन्न होणारा हा भक्ती उत्सव आहे. या उत्सवाचे आयोजक आदरणीय श्री ज्ञानदेव भगवान पाटील, सौ जयश्री ज्ञानदेव पाटील, श्री केतन ज्ञानदेव पाटील, सौ चित्रा केतन पाटील, श्री गिरीश चंद्रकांत राणे, सौ पौर्णिमा गिरीश राणे, चिरंजीव ध्रुव केतन पाटील आणि कुमारिका प्रणिका गिरीश महाजन गिरीश राणे आणि समस्त राणे परिवार यांच्या आयोजनातून आई वडिलांच्या उद्धारार्थ भगवंताच्या नामचिंतनाचं केलेलं हे आयोजन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
पंढरीनाथ
भगवान की जय.
अर्थात आई वडिलांच्या उद्धारार्थ भगवंताच्या नामचिंतनाचं केलेलं हे आयोजन आहे. अनमोल सहकार्य परिसरातील सर्व नगरवासियांचे राणे परिवाराला लाभलेले आहेत. खूप खूप धन्यवाद देतो की आईवडिलांच्या स्मरणार्थ भगवंताच्या नामचिंतनाचं आयोजन आपण केलेलं आहे. महत्वाची गोष्ट आहे. ज्यांच्या अमृतमय वाणीतून तुम्ही 7 दिवस झाले कथा ऐकली, वारकरी संप्रदायाची भगवी पताका खांद्यावरती घेऊन प्रचार आणि प्रसाराचं अविरतपणे कार्य प्रभावीपणे जे आपल्या परिसरामध्ये करतायत, माझ्या पाठीमागे खंबीरतेने उभं राहणारं एक गोड व्यक्तिमत्व की माझ्या अंतःकरणामध्ये ज्यांना आदराचं स्थान आहे, एक वंदनीय एक पूजनीय व्यक्तिमत्व आमचे परमार्थ स्नेही ज्येष्ठ गुरुबंधू श्री हरिभक्त परायण वाल्मिक महाराज मुक्ताईनगरकर महाराजांच्या अमृतमय वाणीतून गेल्या 7 दिवस झाले तुम्ही कथा ऐकतायत. खरं तर एखादा कथाकार कीर्तनाकरता उभा राहणं ही सामान्य गोष्ट नाही महाराज. एखाद्या कथाकाराने कथा करून एखाद्याच्या कीर्तनामध्ये उभं राहणं ही सामान्य गोष्ट नाही. त्याच्यासाठी फार मोठं अंतःकरण असावं लागतं महाराज. फार मोठं अंतःकरणाचा माणूस आहे, प्रेमळ माणूस आहे, दयाळू माणूस आहे आणि उदार माणूस आहे महाराज. उदार लक्षण फार महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल. फार उदार आहेत महाराज वाल्मिक महाराज, अतिशय गोड व्यक्तिमत्व आहे. खरं तर माझ्या पाठीमागे खंबीरतेने उभं राहणारं जीवन आहे. महाराजांच्या अमृतमय वाणीतून तुम्ही कथेचं श्रवण केलेले आहे. निम्नगानाम यथा गंगा देवानाम अच्युत यथा वैष्णवानाम यथा शंभू पुराणानाम इदम तथा. जसं नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, वैष्णवांमध्ये भगवान शंकर श्रेष्ठ आहे, देवांमध्ये भगवान विष्णू श्रेष्ठ आहे, तसं ग्रंथांमध्ये सर्वात श्रेष्ठ ग्रंथ कोणता असेल? श्रीमद भागवत महापुराण. या कथेचं श्रवण गेल्या 7 दिवस या ठिकाणी आपण ऐकलेलं आहे. महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराजांना खूप खूप धन्यवाद देतो. महाराजांवरती प्रेम करणारे विदर्भातील सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. गोडगयाचे गायक वादक मंडळी उपस्थित आहेत. वैभव महाराज आहेत, निखिल महाराज आहेत, भूषण महाराज आहेत, आणखी एक गोड रत्न आमचे अनिल महाराज आहेत. गोड असतं ना खरंच.
आणि आमचे आकाश महाराज आहेत आणि आमच्या मंदिराचं व्यवस्थापन जे सांभाळतात चांदेव क्षेत्रामध्ये संत ज्ञानेश्वर महाराज आश्रमाचं, असे आमचे जनार्दन महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज सध्या आश्रमामध्ये आहेत आणि परिसरातील राणे परिवारावरती प्रेम करणारी सर्व जीवाभावाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. असं आहे का? पाटील परिवारावरती प्रेम करणारी सर्व जीवाभावाची मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खूप खूप धन्यवाद देतो आणि अभंगाचं चिंतन करण्याचा एक छोटा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आई वडिलांच्या स्मरणार्थ पाटील परिवाराने भगवंताच्या नामचिंतनाचे आयोजन केलं. दादा तुकोबाराय म्हणतात, दाता तोची एक जाना नारायणा स्मरवे. खरं दान कोणतंय आणि खरे दाते कोणते? तुकोबाराय सांगतात, जे भगवंताचं नाम स्वतःही करतात आणि दुसऱ्याकडनं करून घेतात ते सर्वात मोठं दान आणि ते सर्वात मोठे दाते. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जीवाची पूर्णता, जीवाला आनंद शांती प्राप्ती करून देणारं फक्त भगवंताचं नामचिंतनाचंच दान आहे. मग तुकोबाराय सांगतात, दाता तोची एक जाणा नारायणा स्मरवी, जे भगवंताचं नाम स्वतःही करतात. पाटील परिवाराने तर भगवंताचं नामचिंतन स्वतःही केलं आणि दुसऱ्याकडनं करून घेतलं आहे. खूप खूप धन्यवाद देतो आहे. आज जागराच्या चिंतन सेवेमध्ये आपण उपस्थित आहोत. घड्याळ पुढे चाललंय, एक तास राहिलेला आहे. बघा, ऐकताय आपण जीवनाच्या सफलतेकरता लागणाऱ्या एक महत्वपूर्ण साधनाची मागणी आज तुकोबाराय देवाकडे करताय. अतिशय गोड अभंग आहे. माझी विनंती असेल, घरामध्ये तरुण मंडळी असतील त्याला सांगा, बाबा जीवन जगत असताना अगोदर परमार्थापेक्षा चांगल्याची संगती जीवनामध्ये अतिशय महत्वाची आहे. का? चांगल्याची संगतीच मनुष्याला परमार्थाच्या यशापर्यंत पोहोचवते. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जनार्दन महाराज, जीवनाची सफलता ज्या साधनाने होते त्या साधनाची मागणी तुकोबाराय करतायत देवाकडे. बघा, ऐकताय आपण जाणकार मंडळी, एज्युकेटेड आहात. समाजामध्ये मोठं होण्याची इच्छा प्रत्येक माणसाची असते महाराज. प्रत्येकाला असं वाटतं आपला नावलौकिक झाला पाहिजे, आपली कीर्ती झाली पाहिजे, आपल्या जीवनावरती पोवाडे कविता रचल्या गेल्या पाहिजे, सर्वत्र आपल्या नावाची चर्चा झाली पाहिजे. प्रत्येकाची एवढी अपेक्षा. स्तुती पराव्या मुख्य रुचिकर. माणसाला पैसा प्रिय आहे पण त्याच्यापेक्षा अगोदर मान प्रिय, स्तुती प्रिय. तुकोबारांच्या अभंग, स्तुती पराव्या मुख्य रुचिकर, पैशापेक्षा मान प्रिय, स्तुती प्रिय महाराज.
प्रत्येकाला असं वाटतं समाजामध्ये नावलौकिक झाला पाहिजे. पण मंडळी, ही गोष्ट तेव्हा सिद्ध होते जेव्हा ती व्यक्ती देवासाठी, धर्मासाठी, समाजासाठी, भगवंतासाठी जीवन समर्पित करते तेव्हा. या देशातला माणूस श्रीमंतीने मोठा नाहीये दादा. श्रीमंत असणारी माणसं खूप आहे या जगामध्ये, ती गेल्यानंतर त्यांचं नाव सुद्धा कोणी घेत नाही. या देशातला माणूस श्रीमंतीने मोठा नाही, या देशातला माणूस त्यागाने मोठा आहे. आज श्री गुरु जगन्नाथ बाबाचा तुम्ही फोटो टाकलेला आहे प्रत्येकाच्या घराघरामध्ये फोटो, याचं एकमेव कारण भगवंतासाठी केलेला त्याग आहे महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्याच्या रक्ताचं नातं रक्ताशी असेल ते रक्त त्या रक्ताला विसरल्याशिवाय राहत नाही. पण मंडळी, ज्याच्या रक्ताचं नातं देव, देश, धर्म आणि परमार्थाशी जोडलं गेलं असेल ना, त्या रक्ताला हा समाज चंद्र सूर्य असेपर्यंत विसरत नाही. विसरतो आपण? नाही विसरत दादा. जे समाजासाठी जगन्नाथ बाबाचं कुठलं तुमचं आमचं रक्ताचं नातं आहे हो? कुठलं रक्ताचं नातं नाही. पण महाराज जगले भगवंतासाठी, महाराज जगले वारीसाठी, गेल्यानंतर सुद्धा त्यांची कीर्ती या ठिकाणी नाही. उत्तमची उरे
कीर्ती मागे उत्तमची उरे,
कीर्ती मागे
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
कीर्ती मागे उत्तमची उरे, तुका म्हणे एका मरणे सारे,
तुका म्हणे
मरणे सारे, तुका म्हणे एका मरणे सारे,
तुका म्हणे
मरणे सारे, उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे,
कीर्ती मागे उत्तमाची उरे, कीर्ती मागे
उत्तमाची उरे.
एक नवीन पुराण आलेलं आहे बरं का दादा बाबा, एक नवीन पुराण आलेलं आहे. म्हणजे 18 पुराण आहेत, त्याच्यानंतर एक नवीन पुराण लॉन्च झालेलं आहे की जे पुराण सर्वांना आवडतं आणि सर्वांच्या जवळ आहे, रात्रंदिवस जवळ आहे, की ज्याच्याशिवाय दुसरं कोणतं आवडत नाही माणसाला. सर्वात आवडणारं एक नवीन पुराण आलेलं आहे. त्या पुराणाचं नाव आहे आजी व्हॉट्सएप पुराण. व्हॉट्सएप पुराण तुझ्याकडे नाहीये का मोठा मोबाईल?
त्या पुराणामध्ये एक विचार आलेला होता बरं का बाबा, एक वाक्य जो आहे, गोड विचार आहे, एक नवीन विचार आलेला होता पुराणामध्ये. इतिहास जन्माचा घडत नाही दादा, इतिहास मरणाचाही घडत नाही. इतिहास जन्माचा घडत नाही, इतिहास मरणाचा घडत नाही, इतिहास चांगलं जीवन जगण्याचा घडतो महाराज. हे देशासाठी जगतायत, धर्मासाठी जगतायत, समाजासाठी जगतायत, परमार्थासाठी भगवंतासाठी जगतायत ना, गेल्यानंतर सुद्धा त्यांचा सोहळा महाराज या ठिकाणी तो होतो. तुका म्हणे गाजे वैकुंठी सोहळा. ज्याच्या रक्ताचं नातं रक्ताशी असेल ना, ते रक्त त्या रक्ताला विसरल्याशिवाय राहत नाही. पण ज्याच्या रक्ताचं नातं देव देश धर्माशी जोडला गेलं असेल, त्या रक्ताला समाज चंद्र सूर्य असेपर्यंत विसरतो. त्यागी जीवन या देशातलं सर्वात मोठं जीवन आहे. सध्या आता 10वी 12वीच्या पेपरात संपलीत महाराज, परीक्षा संपल्यात. त्याग करावा लागला महाराज नको त्या गोष्टींचा, ज्याला मेरिटमध्ये यायचं असेल त्याला काही गोष्टींचा, वाईट गोष्टींचा, वाईट संगतीचा, त्याग केल्यानंतरच पोरं मेरिटमध्ये येतात. हे त्यागातून जीवन उभं राहतं. त्याग महत्वाचा आहे. मी मीराबाईंचं चरित्र वाचत होतो. 4-5 वर्षाचं वय मीराबाईंचं, 5-6 वर्षाचं वय. एक दिवस संत महात्मे राजवाड्यामध्ये येत आहेत. संत महात्म्यांच्या दर्शनाकरता मीराबाई वडिलांच्या सोबत जाते महाराज. 5-6 वर्षाचं वय. संत महात्म्यांचं दर्शन घेतल्यानंतर उठून उभी राहते आणि संत महात्म्यांच्या हातामध्ये जी गिरधर गोपालाची मूर्ती होती त्या मूर्तीवरती लक्ष जातंय महाराज. ती मूर्ती प्राप्त व्हावी म्हणून मीराबाईंच्या अंतःकरणामध्ये अट्टाहास सुरू होतोय. वडिलांना सांगते, बाबा संत महात्म्यांच्या जवळ जी भगवंताची मूर्ती आहे तेवढी मूर्ती मला पाहिजे बाबा. नीट ऐकतंय हा. वडील म्हणता, बेटा मीरा, या मूर्तीच्या बदल्यामध्ये दुसरी मूर्ती आणून दे. अगं संत महात्मे भगवंतासाठी जीवन समर्पित करतात. भगवान परमात्मा त्यांचा श्वास आहे आणि ते श्वास, स्वतःचा श्वास दुसऱ्याच्या हातात देतील कसा महाराज? पण काही हट्ट असतात, ते पुरवावे लागतात. जनार्दन बाबा, तुमचं झालंय का? काही हट्ट असतात, तो झालाय. एक बाल हट्ट असतो, एक राज हट्ट असतो आणि अतिशय महत्वाचा हट्ट असतो. कोणता? वा, कोणता? वा वा, चांगला पाठ आहे मग. श्री हट्ट, बाल हट्ट असतो, मला पुरवावा लागतो. वडील म्हणता, मीरा अगं दुसरी मूर्ती आणून दिली. नाही बाबा, संत महात्म्यांच्या जवळ जी मूर्ती ती मूर्ती मला पाहिजे. नाईलाज होतो महाराज. वडील विचारतात संत महात्म्यांना, महात्माजी तुमच्या जवळ जी भगवंताची मूर्ती आहे तेवढी मूर्ती माझ्या मीराला देतात का? पाहिजे ते देतो या मूर्तीच्या बदल्यामध्ये. मला खरं सांगा ना मंडळी, संत महात्मे जीवन समर्पित करतात, सर्वस्वाचा त्याग करतात संत महात्मे देवासाठी, परमार्थासाठी, धर्मासाठी, समाजासाठी. दादा कसं देतील महाराज, कसा विक्रय करतील? नकार दिला जातोय. दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे संत महात्मे राजवाड्यातून निघून जात आहेत. मीराबाईला बातमी करते. मीराबाई घोर निराशेच्या अंधकार दरीमध्ये मीराबाईचं मन पहुडलं जात आहे. सूर्यनारायण उदयाला येतात, चराचर जगाला प्रकाशित करतात, पण मीराबाईच्या अंतःकरणामध्ये त्यांना स्थान मिळत नाही दादा. अन्न पाण्याचा त्याग भगवंतासाठी 5-6 वर्षामध्ये काय भक्ती असेल महाराज. अन्न पाण्याचा त्याग केला तर सर्वजण समजून सांगतात उपयोग होत नाही. पण मंडळी, जगाचा बाप खूप प्रामाणिक आहे हो, खूप दयाळू आहे महाराज, खूप भोळा आहे हो. त्याच्यासारखा दयाळू प्रामाणिक या जगामध्ये कोणीच नाहीये महाराज. त्याच्यासारखा विश्वासू कोणी नाही. माझी विनंती असेल मोहितनगर मधल्या प्रत्येक घराला, घरातल्या प्रत्येक सदस्याला अंतःकरणापासून जगाच्या बापाचे उपकार मानायला शिकलं पाहिजे दादा. लहानांपासून वृद्धांपर्यंत माझी विनंती असेल की कोरोनाच्या दुसऱ्या तिसऱ्या लाटेतूनही त्यांना सुरक्षित ठेवले जगाच्या बापाचे उपकार आहे दादा. माझी विनंती असेल उपकार मानायला शिकलं पाहिजे. त्याच्यासारखा प्रामाणिक, दयाळू, त्याच्यासारखा कृपाळू या जगामध्ये कोणी नाही. विश्वास आहे दादा, कधी विश्वास तोडत नाही. फक्त श्रद्धा भाव असावा लागतो. जगाच्या बापाला काळजी होते मीराबाईंची. दुसऱ्या दिवशी दृष्टांत होतोय संत महात्म्यांना, मला तुमच्याकडे न ठेवता राजवाड्यातल्या मीराबाईकडे सुपूर्त करा. संत महात्मे भल्या पहाटे भगवंताला घेऊन राजवाड्यामध्ये येत आहेत. मीराबाईला बातमी करतायत, धावत पळत सुटते, लोटांगण घालते. संत महात्म्याच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा गळतात, मीराबाई रडते. भगवंताला पाहत संत मीराबाईला उचलून उभे करतायत. संत महात्मे भगवंताची मूर्ती मीराबाईच्या हातामध्ये देतायत आणि शब्द वापरतात, मीरा या भगवंताला हृदयरूपी कमलावरती विराजमान कर, कशाचीच कमी पडणार नाही. संतांच्या शब्दांची ताकद आहे दादा, संतांचे शब्द आहे, त्याचा फायदा फार मोठा असतो. संत महात्मे म्हणतात, मीरा या भगवंताला हृदयरूपी कमलावरती विराजमान कर. आणि मीराबाईने तेच केलं महाराज. भगवंत हृदयरूपी कमलावरती विराजमान केलं. नुसतं तेवढं केलं नाही, भगवंतासाठी ऐश्वर्याचा त्याग केला. सोन्यामध्ये वाढलेलं जीवन आहे मीराबाईंचं, राजघराणं आहे महाराज राजस्थानचं. ऐश्वर्याचा त्याग करावा लागला आणि भगवंतासाठी सर्वस्वाचा त्याग केला. पायामध्ये घुंगरं बांधावीत आणि भगवंताचं नाम चिंतन करत नाचेत महाराज. नाचूंगी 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 नाचूंगी
नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी.
बोला बोला टाळी. नाचूंगी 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 नाचूंगी
नाचूंगी
नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी नाचूंगी.
हरी गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरी गुण गावत नाचूंगी.
नाचूंगी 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 नाच नाचूंगी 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 नाचूंगी.
हरि गुण
गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
अपने मंदिर में बैठ बैठ कर,
अपने मंदिर में बैठ बैठ कर,
अपने मंदिर में बैठ बैठ कर,
अपने मंदिर में बैठ बैठ कर.
नाचूंगी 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 नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी नाचूंगी, हरि गुण गावत नाचूंगी.
नाचूंगी नाचूंगी
ऐश्वर्याचा त्याग केला. आज संत मीराबाईंचं जीवन संत पदाला पोचते महाराज. त्यागातून जीवन उभं राहतं दादा, त्याग करावा लागतो. आज प्रभू रामचंद्र सर्वांना आवडतात याचं एकमेव कारण तर जे पाऊल राजगादीवरती पडणार होतं तेच पाऊल महाराज वनवासामध्ये पडतंय. किती मोठा ऐश्वर्याचा राज्याचा त्याग रामप्रभू करतायत, म्हणून आज ते जीवन आम्हाला वंदनीय वाटतंय. त्यागातून जीवन उभं राहतं दादा. सध्या छावा चित्रपट माहीत आहे सर्वांना, घराघरातून प्रत्येक जण पाहत असेल, छावा चित्रपट पाहिला असेल, नाही पाहिला तर पाहून घ्या. का धर्मासाठी एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 20 दिवस नाही दादा, 40 दिवस सुलतानी सत्तेच्या यातना सहन केल्या. बोकड शिलावी, काकडी शिलावी, त्याप्रमाणे अंगावरची साल शिलली दादा. एक दिवस रक्त नाही, 40 दिवस रक्त वाहलं. गावातल्या नगरातल्या प्रत्येक घराला विनंती असेल, आजही तरुण असतील दादा, माझी विनंती असेल, धर्म देश आणि महत्वाचं आहे, देव देश आणि धर्म अतिशय महत्वाचा. येणारा काळ खूप भयंकर आहे. बांगलादेशमधल्या हिंदूंची परिस्थिती तुम्ही आजही अनुभवू शकतात. प्रत्येक घरातून उगवत्या पिढीसाठी हा धर्माचा विचार बाहेर पडणं काळाची गरज असेल. नुसता पैसा महत्वाचा नाहीये, धर्म महत्वाचा आहे, देश महत्वाचा आणि देव महत्वाचा आहे. एक दिवस नाही, 40 दिवस सुलतानी सत्तेच्या यातना सहन केल्या. ज्या जिभेनं नकार दिला ती जीभ छाटली दादा. सारा डोळ्यामध्ये धूर गेला ना तरी मन तरी सहन होत नाही, माणसाचं चित्त लागत नाही. ज्या डोळ्यांनी नकार दिला औरंगजेबाला, तप्त सळ्या घातल्या, दोन्ही डोळे काढले दादा. ज्या जिभेनं नकार दिला ती जीभ छाटली, अंगावरची साल काढली, ती साल काढली नाही, मीठ टाक, मिठाचं पाणी असेल तिखटाचं पाणी टाक. म्हणून खरं तर माझी विनंती असेल बारा शहरातल्या प्रत्येक तरुणाला विनंती असेल, खरं तर शहरामध्ये तरुण मंडळी कीर्तनाला फार क्वचित असतं, परंतु हा विचार अतिशय महत्वाचा आहे, कारण महाराष्ट्राची परंपरा ही कीर्तनाची परंपरा आहे.
सध्या पुष्पा नावाचं पिक्चर खूप गाजला होता. एक वाक्य गोड वाचलं मी, आजच्या पोरांना पुष्पा दाखवण्यापेक्षा छावा दाखवा दादा. जर झुकायचं नसेल तर पुष्पा नाही, छावा अतिशय महत्वाचं आहे. संभाजी राजांचं चरित्र अतिशय महत्वाचं आहे दादा. नुसता काटा टोचला ना तर असह्य वेदना होता तो, 4 दिवस रक्ताचा पाट व्हायला धर्मासाठी दादा. याचा विचार प्रत्येक घरातून होणं काळाची गरज असेल. माझी विनंती असेल, घरात नातवंड आहे दाजी, हे बाकीचा विचार देण्यापेक्षा त्याला असं जवळ बसवा. या देशाच्या चालीरीती, या देशाचं खानपान, या देशाची वेशभूषा सुद्धा, या देशाचं तत्वज्ञान, या देशाचा धर्म, देव, परमार्थ उगवत्या पिढीच्या हातामध्ये देणं घरातल्या जुन्या लोकांची जबाबदारी. विठ्ठल विठ्ठल. धर्मासाठी त्याग केला. गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी या महाराष्ट्रामध्ये संभाजी राजांच्या मस्तकाची गुढी उभी केल्या जाते दादा. धर्म नाही सोडला ना, त्याग करावा लागतो. मला सांगायचं की त्यागातून जीवन उभं राहतं दादा. विश्वोद्धारक जगद्गुरु तुकोबारायांचं जीवन अभ्यास तुम्ही, किती मोठा त्याग केला हो तुकोबारायांनी. तुमचा आमचा संसार सुखाचा व्हावा यासाठी तुकोबारायांनी स्वतःच्या संसारावरती शून्य घातलं. जाडोनी संसार, संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य,
संसाराच्या नावे घालून या शून्य, संसाराच्या नावे घालून या शून्य.
वाढता हा पुण्य धर्म केला, वाढता हा पुण्य धर्म केला, हे वाढता हा पुण्य धर्म केला, हरी भजनी
ढवळिले जग, हरी भजनी ढवळिले जग,
वाढता
पुण्य धर्म केला,
वाढता
पुण्य धर्म केला,
हे वाढता पुण्य धर्म केला,
हरी भजनी
ढवळिले जग,
हरी भजनी ढवळिले जग.
तुकोबारायांचं जीवन महाराज त्यागातून घडलेलं जीवन आहे. मग प्रश्न असा निर्माण होतो, थोडं बारीक स्वर थोडा कमी. मग प्रश्न असा निर्माण होतो, नीट ऐकताय आपण, मला अभंगापर्यंत यायचंय. महाराज विश्वोद्धारक जगद्गुरु तुकोबाराय जर संसारावरती शून्य घालतात, एवढी त्यागाची भूमिका तुकोबारायांची आहे, आणि आज तेच तुकोबाराय देवापुढे मागतात कसं? प्रश्नचिन्ह महाराज. कारण त्याग आणि मागणी हे समीकरण जुळत नाही महाराज.
कारण जे मागणी मागतात ना त्यांचा तिरस्कार तुकोबारांनी केला. हात बसरीजीने धीग त्याचे. तुकोबाराय सारखी मागणी मागणाऱ्याचा तिरस्कार करतात, म्हणून माणसांसारखं मागू नये. बरं, तुकोबारायांना माहित आहे जो सारखा मागतो त्याचे यश त्याला सोडून जातं, त्याची कीर्ती त्याला सोडून जातं, त्याचं वैभव त्याला सोडून जातं. ह्या गोष्टी माहीत असताना सुद्धा तुकोबाराय आज देवापुढे मागतात कसे प्रश्नचिन्ह. काय करत तुकोबारायांना मागायची महाराज? हात बस तुकोबाराय तिरस्कार करतात मागणी मागणाऱ्याचा. आज ते तुकोबाराय त्यागाची भूमिका दर्शवणार तुकोबाराय देवाकडे मागतात. बरं, संतांचा स्वभाव आहे काही न मागणं, जीवाचा स्वभाव आहे मागत राहणं, आणि देवाचा स्वभाव आहे काही न मागणं. जो मागत नाही त्याला आग्रह करणं. संतांचा स्वभाव आहे काही न मागणं. जगन्नाथ बाबा, झेंडोजी बाबा, सद्गुरू जोगमार, नथुसिंग बाबा, मोठे बाबा सारख्या संतांचा स्वभाव आहे काही न मागणं. महाराज देवापुढे मागत नाही, पण न मागणारा संतांचा स्वभाव आहे तर आज देवापुढे मागतात कसे प्रश्नचिन्ह. काय करत? बरं, प्रत्येकाचा स्वभाव ठरलेला आहे महाराज, स्वभावामध्ये बदल होत नाही आकाश महाराज, बरं का. स्वभावाचं असं एक तर बांधल्या गेला अंतरीचे धावे स्वभावे बाहेर. मी एक विनोद ऐकला होता. मुलगी दिसायला खूप सुंदर होती, मुलगी दिसायला खूप सुंदर होती पण बोबडी होती. थोडे अडथळे यायचे, लग्न जुळत नव्हतं. आता काही एवढा विचार केला जात नाही. पहिले जुनं दिसायला सुंदर होती पण थोडे अडथळे यायचे. वडील म्हणता, बेटा आमचे पाहुणे पाहण्यासाठी येणारे, एक विनंती आहे, फक्त पाहुण्यांसमोर काही बोलू नको, बाकीचं मी पाहिजे. ते मुलाचे वडील पाहण्यासाठी येत आहेत. मुलगीचं सौंदर्य ओसंडून वाहत होतं महाराज. ते सौंदर्य ओसंडून वाहत होतं, मुलगी पसंत केल्या जाते. मुलाचे वडील घरी गेल्यानंतर मुलाला सांगता, बाळ्या उद्या मुलगी पाहण्यासाठी जायचंय, पण एक विनंती आहे तुला, फक्त पोरगी पाहू नये, तिथं गेल्यानंतर एक शब्द सुद्धा बोलू नको. कारण पोरगा सुद्धा बोबडा होता. आता तो येतोय, ते आल्यानंतर ते 3-4 मित्रमंडळी असतात त्याच्याबरोबर, मामा असतो, आणि ते बसल्यानंतर चहाच्या ट्रे मध्ये चहाचे कप घेऊन मुलगी येते. आता देवानं खूप सौंदर्य दिलं होतं मला, त्या सौंदर्याकडे पाहत तो गरम चहाचा कप उचलतोय आणि मंडळी अनअवधानामध्ये त्या कपातला गरम चहा ओढतो. आता खरं सांगा बसलेली मंडळी, अनअवधानामध्ये कपातला गरम चहा ओढल्यानंतर जिभेचा चटका बसतोच ना, जसा चटका बसला तसा शब्द बाहेर पडला, ओ बापले काय गलम आहे.